शेतकरी बांधवांना मी सीताराम दंडिले, फलटण, श्री सेवागिरी नर्सरी फलटण या ठिकाणी व्हिडिओ बनवण्यासाठी एक असं कारण आहे की जे आत्ता सध्या असं म्हणजे आपण डाळिंब शेती करतो किंवा आंब्याची शेती करत असतो, तर त्या ठिकाणी मव्हाच्या माशा येत नाहीत असं खूप शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. तर त्याच्यावरती एक उपाय म्हणून, एक प्रयोग म्हणून तुम्ही जर सीडलेस सुबाबळीची जर काही कलमं जर तुम्ही तुमच्या बागेमध्ये लावली तर बारा महिने अठरा काळ तुम्हाला मव्हाच्या माशा त्या माहुरावरती बसून तुम्हाला निश्चितच फायदा होणार. कारण ज्यावेळेस आपण ज्यावेळेस डाळिंबीला मोहर येत असतो तर त्यावेळेस माशा मधमाशाची खूप गरज असते. तर शेतकऱ्यांनी एक एक हा व्हिडिओ नक्की त्यांना फायदेशीर ठरणार आहे. कारण तुम्ही जर सीडलेस सुबाबळीची काही कलमं जर लावली तर बागेच्या चार पाच जाग्यावरती जर तुम्ही अशी कायमस्वरूपी जर लावली तर ह्या सुबाबळीला शेंगा येत नाहीत, थंडीमध्ये चिकटा येत नाही किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारची डाळिंबाच्या बागेवरती, आंब्याच्या बागेमध्ये कोणत्याही प्रकारे या सुबाबळीच्या माध्यमातून नुकसान होत नाही, कारण तुम्हाला फायदाच होतो. तर आपण बघूया की ह्याच्यावरती कशा प्रकारे मधमाशा येतात का नाही. हा सीडलेस सुबाबळीचं तुम्हाला थोडं काही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्याशी शेअर करत आहे, ही माहिती बघा. या प्रकारे अशा मधमाशा या फुलावरती बसतात. सुबाबळीचं झाड आहे हे सीडलेस सुबाबळ. सीडलेस सुबाबळीमध्येच अशा प्रकारे माशा येत असतात आणि ह्या सुबाबळीला फक्त फुलं येतात, शेंगा येत नाहीत. अशा प्रकारचे तुम्हाला यूट्यूबवरती व्हिडिओ पाहायला मिळत नाही शेतकरी बांधवांना. एक लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेस डाळिंबाची छाटणी करता त्याला छोटेसं फुलं यायला सुरुवात होते त्यावेळेस मधमाशांची खूप गरज असते. तर तुम्ही लाईफ टाईम हे जर रोप लावलं तर तुम्हाला कायमस्वरूपी मधमाशा भरपूर वावर राहणार आहे तुमच्या बागेमध्ये.
आज जी काही शेतकरी बांधवांना केमिकलची शेती केली जात आहे, प्रत्येक आपण प्रत्येक बागेवरती औषध फवारणी के करत असतो, त्यामुळं मव्हाच्या माशाचं भरपूर प्रॉब्लेममध्ये आलं आहे काम की अशा बसत नाहीत. तुम्ही ही जर सुबाबळ जर केली तर तुम्हाला निश्चितच त्याचा फायदा होईल. या ठिकाणी तुम्हाला आंब्याची काही झाडं दाखवतो शेतकरी बांधवांना. अशा प्रकारे आंबे मोहराने गच भरलेले आहेत.
अशा स्टेजमध्ये आहेत मोहर. नमस्कार. तुम्हाला खोटं वाटत असेल, जर तुम्हाला खरंच बघायचं असेल आणि जर ही दोन सुबाबळीची तुम्ही झाडं लावा आपल्या रानामध्ये, त्याचा निश्चित तुम्हाला फायदा होणार. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून असं आहे की आता डाळिंब शेतीकडं खूप लोक शेतकरी वळलेले आहेत, तर त्यांनी या ठिकाणी याचा विचार नक्कीच करावा. श्री सेवागिरी नर्सरी फलटण. तुम्हाला जर सुबाबळीची कलमाची रोपे सीडलेस हवी असतील तर मला या नंबरवरती तुम्ही शंभर टक्के कॉन्टॅक्ट करा. नव्याण्णव एकवीस नव्याण्णव वीस एकसष्ट. सीडलेस सुबाबूळ म्हणजे ह्याला शेंगा येत नाही, थंडीमध्ये चिकटा येत नाही. प्रत्येक तीन महिन्याला या झाडाची कापणी होती. तुम्ही या गोष्टी जर लावल्या तर निश्चितच तुमच्याकडे शेळ्या असतील तर त्या शेळ्यांनासुद्धा हा पाला उपलब्ध होणार आहे. तुम्ही याचा नक्कीच विचार करावा. नमस्कार, धन्यवाद.